उद्या मोफत राज्यस्तरीय वीरशैव लिंगायत वधूवर परिचय मेळावा स्वामी समर्थ प्रतिष्ठान व लिंगायत महासंघ यांच्या वतीने श्री गुरु षटस्थल ब्रह्मी तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी होटगीमठ यांच्या पुण्यतिथीनिमित्त व लिंगायत महासंघाचे समन्वयक सुरेश काका वाले यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त गेल्या 5 वर्षापासून वीरशैव लिंगायत समाजातील मुलामुलींसाठी मोफत राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित केला जातो. त्याप्रमाणे यंदाच्या वर्षीही शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे वधूवर परिचय मेळावा जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य महास्वामीजी काशी ज्ञानपीठ यांच्या दिव्य सानिध्यात व बसवारूढ मठाचे मठाधिपती सद्गुरू श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या शुभहस्ते सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्यासह वीरशैव लिंगायत समाजातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित केला आहे. तसेच उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल समाजातील प्रतिष्ठित दिग्गज मान्यवरांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या वधूवर मेळाव्याचे लाभ घ्यावे असे आवाहन सोलापूर शहराध्यक्ष लिंगायत महासंघ सचिन शिवशक्ती व डॉक्टर वसंतराव लवंगे यांनी केले आहेत. यावेळी पत्रकार परिषदेत सचिन शिवशक्ती, सचिन तुगावे, मल्लीनाथ सोलापुरे, रोहित इटगी यांच्यासह उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान लिंगायत महासंघ सोलापूर श्री गुरु श्रब्र तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी गृहमठ होटगी यांच्या पुण्यतिथीनिमित्त व आमचे आदरणीय सुरेश काका वाले यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय मोफत वीरशैव लिंगायत वधूवर परिचय मेळावा से वर्ष सहावे. स्थळ निर्मल कुमार फडकुले सभागृह. वेळ 12 वाजून ते 4 वाजेपर्यंत. आपल्या वीरशैव लिंगायत सर्व वधूवरांनी आपण सर्वजण बायोडाटा फोटो घेऊन मोफत असल्यामुळे कुठलाही विनामूल्य न घेता आपण यावे आणि आपले नाव नोंदवावे.